कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील गादी कारखान्याला भीषण आग. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीने गादी कारखाना जळून खाक. रायगडमध्ये शासन आपल्या दारी, शासनामार्फत कार्यक्रमाची जय्यत तयारी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह दिग्गज नेते राहणार उपस्थित. राजापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला लावले टाळे. तात्पुरती नेमणूक केलेले शिक्षक कर्मचारी पगार न मिळाल्याने आक्रमक. सिडकोने काढलेल्या नोटीसीविरोधात 95 गावचे प्रकल्पग्रस्त एकवटले. एक इंचही जमिनीला हात लावू देणार नाही, गावकऱ्यांनी दिला सिडकोला इशारा. आणि भाजपाला रत्नागिरीमध्ये जोरदार धक्का. भाजपचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग पास्टे यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. आत्ताची सर्वात मोठी breaking हाती येते. खेडमधील गादी कारखान्याला भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीने गादी कारखाना जळून खाक झालेला आहे. आज सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सुशेरी नंबर 2 मधील माजी उपसरपंच गणपत महाडिक यांच्या गादी कारखान्याला अचानक आग लागली आहे. सध्या तरी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलले जात आहे. या आगीमध्ये गादी कारखाना पूर्णपणे जळून राख झालेला आहे. गावकऱ्यांच्या मदतीने ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू होते. आगीची भीषणता लक्षात घेता गादी कारखान्याचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र व्हिडिओ मार्फत दिसून येत आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम येत्या 5 जानेवारीला लोणेरे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी रायगड जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्यासह मंत्री, खासदार, आमदार यांची उपस्थिती असणार आहे. जिल्ह्यातील विविध शासकीय योजनांचे 1 लाख लाभार्थी येणार आहेत. यांच्या वाहतुकीसाठी 2000 बसेस आणि शेकडो चारचाकी वाहनांची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. कार्यक्रम स्थळी भव्य विचारमंच आणि भव्य शामियाना उभारलेला आहे. वेंगुर्ल्यातील पाणबुडी प्रकल्पाबाबतचा वाद आता चिघळत चाललेला आहे. पाणबुडी प्रकल्पाबाबत एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप वाढतच चाललेले आहेत. राज्यातील मंत्री दीपक केसरकर, उदय सामंत आणि रवींद्र चव्हाण यांच्यातच एक वाक्यता नसल्याचे आणि पर्यटन मंत्रालय मंगल प्रभात लोढा यांनी पाणबुडी प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिल्याचा आरोप आमदार नाईक यांनी केलेला आहे.
या जिल्ह्याचे दोन मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला म्हणून. खरं तर 2018मध्ये बजेटमध्ये 60 कोटी रुपयाची तरतूद ह्या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः विधान परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. आणि 2019मध्ये सुद्धा काल बोलणारे उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते. अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरेंबरोबर उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. 2022मध्ये मंगलप्रसाद लोढा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रसाद लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत. आणि 2022 पासून आता जवळजवळ 2 वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल या मंत्र्यांना आहे. आणि आपण 2-2 वर्ष सत्तेत मंत्रीपद असून सुद्धा हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि हे असताना उलट्या विरोधी पक्षावर आरोप करायचं हे हास्यास्पद आहे. आणि निश्चितपणे हा प्रकल्प तो वेंगुर्ला माझ्या मतदारसंघामध्ये असला तरी वेंगुर्ल्यामध्ये असला तरी पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील आणि हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे यासाठी आम्ही सातत्याने आमच्या पद्धतीने सुद्धा पाठपुरावा करूच.
आमदार nitesh rane यांनी काही दिवसांपूर्वी आमचे नेते गाड्या तरी देतात, तुमचे मालक साधी सायकल तरी देतात का, असं जाहीर टीका केली होती. त्यावर आमदार वैभव नाईक यांनी त्यांना चांगलेच प्रत्युत्तर दिलेले आहे. काय दिलंय प्रत्युत्तर ते आपण पाहूया.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला भरभरून दिलेलं आहे. आज त्यांच्या वडिलांना सुद्धा शिवसेनेनेच मुख्यमंत्री केलेलं आहे. आज अनेक या मतदारसंघातील असून देत, महाराष्ट्रातली अनेक लोकप्रतिनिधी असून देत की जे सायकलवर सुद्धा फिरत नव्हते, काही तर सायकल चोरी करत होते, अशा लोकांना सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंमुळे मानाची पदं मिळालीत आणि ते मोठ्या मोठ्या गाड्यातनं फिरू लागलेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आम्ही गाडी देणार म्हणून आमचे कार्यकर्ते थांबले नाहीत, त्यांना पैसे मिळणार म्हणून थांबले नाहीत, तर बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांना निष्ठा असल्यामुळेच आम्ही शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर राहिलेलो आहोत. त्यामुळे गाडीचे आमिष कोणाला असतात की ज्यांना आमिष घेऊन पदं घ्यायची असतात, ज्यांना लोकांची सेवा करायची नसते त्यांना आमिष घेऊन पदं असतात. त्यामुळे निश्चितपणे खरं तर हेच भाजपचे लोक अजित पवारांबरोबर घोटाळ्याचे आरोप करत होते आणि त्याच अजित पवारांनी या एवढ्या गाड्या कुठनं आल्या आहेत? आज खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक माझी स्वतःची गाडी आहे तरी त्याची ACB चौकशी करते, अनेक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या चौकशा करतात, परंतु आज अजित पवारांनी एकाच दिवशी 60-60 गाड्या कशा काय आणल्या आहेत याची चौकशी कोण करणार आहे, हा खरा तर सवाल sanjay rautनी विचारला आहे. त्यामुळे ह्या गाड्या कुठनं आल्या आहेत आणि कशा आल्या, कुठल्या पक्षात आल्या हे मात्र महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं पाहिजे, एवढं मात्र निश्चित आहे.
मतं कुणाची जास्त यापेक्षा मजबूत बांधणी कुणाची याला फार महत्त्व आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भाजपची बांधणी सगळ्यात जास्त आहे, त्यामुळे ही जागा आम्हालाच मिळावी असा सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावरती दावा करून तेलींनी उदय सामंत यांना पुन्हा एकदा डिवचल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना अशी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जागेसाठीची लढाई सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
कसं होतं बघा, मतं कोणाची आहेत हे बघण्यापेक्षा आता बांधणी कोणाची आहे, मतं ही त्याच्यानं बांधणीतनंच मतं निर्माण होणार आहेत. उदय सामंत काय बोलले हे मी ऐकलेलं जरी नसलं तरी माझं म्हणणं एवढं आहे की दोन्ही जिल्ह्यातली जी बांधणी आहे ही बांधणी भारतीय जनता पक्षाची आहे आणि म्हणून हीच सीट भारतीय जनता पक्षाला सोडावी अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही केलेली आहे की बाबा पहिल्यांदा जी चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे, शिवसेनेला ज्या सीट दिल्या आहेत आमचं त्याच्याबद्दलचं काय म्हणणं असण्याचं कारण नाही, ते शिवसेनेतून जे उबाठामधून जे शिवसेनेत आले तिथं त्यांनी सीट सोडलेले आहेत, ही सीट विनायक राऊत उबाठामध्येच राहिलेले आहेत आणि म्हणून गेल्या वेळी आम्ही उबाठामध्ये भारतीय जनता पक्षाने मदत केली म्हणून उबाठाची सीट त्या ठिकाणी आलेली होती. आमचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाची या दोन्ही जिल्ह्यात ताकद असल्यामुळे कार्यकर्त्यांना जे वाटतं की भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सीट या ठिकाणी मिळावी. कालच आता परत बातमी आली की बाबा रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी लढवत आहेत, आम्हाला आनंद आहे. चव्हाण साहेब जर निवडणूक लढवत असतील लोकसभेची, माझं काय त्यांचं या संदर्भातलं बोलणं झालेलं नाही, परंतु माझी पहिल्यापासूनचीच भूमिका आहे, जशी इथं भूमिका आमची होती की बाबा पालकमंत्री भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर असावा, आजही आमची तीच भूमिका आहे की भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर ही निवडणूक लढवावी.
खरं तर शिवसेना शिंदे गट आणि त्यांच्या दाव्या प्रतिदाव्यानुसार सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार हे विनायक राऊतच असतील असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. तसेच narayan rane आणि उदय सामंत यांनी आपल्या सोयीनुसार वेगवेगळ्या नावाने मंगळसूत्र बांधले आहे असा घणाघात देखील वैभव नाईक यांनी केला आहे.
खरं तर आजच्या शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या सध्याच्या 2-4 दिवसाच्या एकमेकाच्या स्टेटमेंटवरून हे निश्चित झालं आहे की या मतदारसंघाचे खासदार यापुढचे विनायक राऊतच पुन्हा असतील. आपल्याला माहिती असेल की शिंदे गटाने शिवसेना फोडल्यानंतर शिंदे गटाचं अस्तित्व या मतदारसंघामध्ये काय आहे हे आज इथले आमदार nitesh rane यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं अस्तित्व किती आहे. आज त्यांनी फक्त शिवसेना फोडण्यासाठी, शिवसेनेचं चिन्ह चोरण्यासाठी या शिवसेनेचा वापर करून घेतला. आणि मी तुम्हाला लिहून देतो की या मतदारसंघामध्ये शिंदे गटाला कधीही लोकसभेचे उमेदवारी मिळणार नाहीत आणि उदय सामंत आणि दीपक केसरकर येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील हे सिद्ध या ठिकाणी आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नारायण राणेंनी काल स्टेटमेंट दिलं होतं की मंगळसूत्र बांधलंय आणि आपण वेगळ्या पक्षात आणलंय. खरं तर narayan rane आणि उदय सामंत हे दोघांनी वेगवेगळ्या मंगळसूत्र आपल्या सोयीनुसार वेगवेगळी मंगळसूत्र वेगवेगळ्या नावाने मंगळसूत्र बांधलेली आहेत. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही. लोक हे शिवसेनेबरोबरच आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच sindhudurg जिल्ह्यातली, रत्नागिरी जिल्ह्यातली लोकं आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघाचा खासदार पुन्हा विनायक राऊत असतील हे मात्र निश्चित आहे.
अक्षय पात्र फाउंडेशनचे साईनगर पनवेल येथे नवीन सेंट्रलाइज किचन सुरू करण्यात आले असून त्यांचे उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, फाउंडेशनच्या अध्यक्षा अमिता सान दासा यांच्या हस्ते करण्यात आले आहे. अक्षय पात्र फाउंडेशनचे हे राष्ट्रीय स्तरावरील 68वे आणि महाराष्ट्रातील चौथे स्वयंपाकघर आहे. याद्वारे 70 शाळांमधील 20,000हून अधिक मुलांना पोषण आहार दिला जाणार आहे. हा किचन पनवेलमध्ये दररोज 20,000 जेवण तयार करेल. सुरुवातीला 10,000 मध्यान्ह भोजन महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळांना दिले जाईल. उत्तम पद्धतीचे मांसाहारी शाकाहारी जेवण पाहिजे तसे मिळते. अक्षय पात्रा फाउंडेशनचे केसरकर यांनी कौतुक केले आहे. तसेच यावेळी विरोधकांवर त्यांनी टीका देखील केली आहे.
पात्रा के जो CEO Shridhar Venkat जी हैं, वो भी काफ़ी सालों से इस संस्था में जुड़े हुए हैं और ये भी मानेंगे कि इतने बच्चों को जब हम लोग खाना खिलाते हैं, हालांकि government subsidy, it's a private public partnership, फिर भी हमने देखा है जब भी हमें जो भी ज़रूरतें हुई हैं, जैसे आज दीपक जी ने बताया, जो भी मुश्किलें आई हैं, जो भी कठिनाई आई हैं, जो भी शॉर्टेजेस आई हैं, जो भी फंड्स की कमी आई है, हमें देखा है कि भगवान ने हमेशा हमारी हेल्प की है और जो चीज़ भी हमें चाहिए बच्चों की सेवा में, अक्षय पात्रा के जो ऑब्जेक्टिव्स हैं उसको फुलफ़िल करने में हमेशा वो हमें मदद मिली है.
ज्या लोकांना काही कामं नसतात ते टोले लगावत असतात, ज्यांना काम करायचं असतं ते दिवस रात्र लोकांसाठी काम करत असतात. इथं येऊन हे उद्घाटन केल्यानंतर मला परत जाऊन त्या ठिकाणी आपल्याकडे जे एक आंदोलन चालू आहे महिला बाल कल्याण विभागाच्या सेमी करतो, त्यांना त्यांच्याशी अटेंड करायचं आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या महत्त्वाची मिटिंग आहे. अनेक कामं करत असताना सकाळी आमचं विश्व मराठी परिषद होणार आहे, त्याची तयारीमध्ये मी मग्न होतो. शालेय शिक्षण विभागाने अनेक निर्णय घेतलेले आहेत, त्याची अंमलबजावणी केली असते, करायची असते. असे टोमणे मारणाऱ्या लोकांची या टोमण्याकडे दुर्लक्ष करणं अधिक योग्य असतं असं मी समजतो.
95 गावच्या प्रकल्पग्रस्तांनी सिडकोला हरकती देत सिडकोने काढलेल्या नोटिसीला सर्व प्रकल्पग्रस्तांचा विरोध असल्याचे सांगितले असून 2013च्या भूसंपादन कायद्याप्रमाणे सिडकोने नैनासह इतर ठिकाणी जमिनी घेतल्या आहेत. तिथे केंद्राचा कायदा बाजूला ठेवत त्यांची अंमलबजावणी न करता शेतकऱ्यांना फायदा मिळवून न देता मनमानी पद्धतीने सिडकोचा कारभार चालू आहे. त्याला विरोध असल्याचे प्रकल्पग्रस्तांनी सांगितले असून उरण भागातील पिकत्या जमिनी, राहती घरं आहेत, ही संपादन करण्यासाठी नोटिसी काढली असून त्या नोटिसीमध्ये गाव, घर, जमिनी उद्ध्वस्त होणार आहेत. सिडकोने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर येणाऱ्या काळात प्रकल्पग्रस्त कठोर भूमिका घेणार असल्याचे यावेळी स्पष्ट केले आहे.
सिडकोने उरण भागातील ज्या आमच्या पिकत्या जमिनी आहेत, राहती घरं आहेत, ही संपादन करण्याकरता नोटीस काढलेली आहे. एक नोटीस काढली होती, ती लॅप्स झाली. त्यानंतर कोणी त्यांनी दुसरी नोटीस काढली आणि ही नोटीस काढताना आमची सगळी जी गावं आहेत, घरं आहेत, वस्ती आहेत, ही उद्ध्वस्त होणार आहेत. या भूसंपादनाला आमचं हरकत आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही जमिनीचा एकही इंच तुकडा सिडकोला संपादन करून देणार नाही. सेच करता सिडकोनी जमीन हजारो हेक्टर जमिनी घेतलेली आहे, ती त्यांच्या ताब्यात आहे. त्यांना कोणताही प्रकल्प राबवायचा असेल तर त्यांनी तिथे राबवावा, पण शेतकऱ्यांच्या एकाही इंच जमिनीला आम्ही हात लावून देणार नाही. हा निर्धार करून आज आम्ही हरकती घेऊन सगळी लोक आलेलो आहोत आणि आज हा सिडकोला एक इशारा आहे.
शिवसेना शिंदे गटाचे राजापूर तालुका अध्यक्ष माजी सभापती दीपक नागले यांनी राजापूर पंचायत समिती शिक्षण विभागाला टाळे मारले आहे. आतापर्यंत या तात्पुरती नेमणूक केलेल्या डीएड बीएड पदवीधर तासिका मानधन तत्वावरती नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांचा पगार होत नाही तोपर्यंत टाळे उघडण्यास येणार नाही असे दीपक नागले यांनी सांगितले. तसेच तासिका मानधनावर नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्यांची रत्नागिरी जिल्हा प्रशासन शिक्षण विभाग यांच्या बेजबाबदारपणामुळे शिक्षकांना वेळेत मानधन होत नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच ज्या दिवशी या कर्मचाऱ्यांना मानधन दिले जाईल त्यावेळेस टाळे खोलले जाईल असा इशारा रत्नागिरी जिल्हा प्रशासन तसेच राजापूर पंचायत समिती शिक्षण विभाग यांना दीपक नागले यांनी दिला आहे.
जिल्हा परिषद शाळांमध्ये मागच्या जून महिन्यामध्येच रिक्त जागांचा आकडा जो आहे हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होता. अशा परिस्थितीमध्ये मानधनी तत्वावरती तासिकेवरती मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी B.Ed D.Ed.च्या आणि पदवीधर अशा मुलांना घेऊन, बेकारांना घेऊन आपण शाळामध्ये रुजू केलेला आहे. त्यांचा पगार साधारण 9,000 रुपये आहे, ते सुद्धा तासिकेवरती आहे. म्हणजे 9,000 आहे म्हणजे 9,000 मिळतो अशातही भाग नाही. असं असून सुद्धा आज स्थानिक मुलं राजापूर तालुक्यात असतील, संपूर्ण जिल्ह्यातली असतील, स्थानिक मुलं आज आपल्या पुढच्या पिढीला शिकवण्याचं काम करत आहे. पण ही जरी स्थानिक असली तरी यांचं कुटुंब आहे. 9,000 पगार हा वेळेवरती मिळावा, त्यांचं कुटुंब चाललं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आज 3 महिने झाले, मागील 3 महिन्यामध्ये यांचा पगार झालेला नाही आहे. आदरणीय पालकमंत्र्यांनी या संदर्भात चर्चा झाल्यानंतर त्यांनी वेळोवेळी आजपर्यंत त्यांचा पगार लवकरात टायमिंगमध्ये व्हावा यासाठी प्रत्येक वेळेला जिल्हा परिषदेमध्ये पैसे टायमिंगमध्ये वर्ग केलेले आहेत. परंतु प्रशासन जे आहे, आमचं तालुका स्तरावरचं शिक्षण विभाग असेल, जिल्हा परिषद शिक्षण विभाग असेल, यांच्याकडून या शिक्षकांना टायमिंगवरती पगार व्हावा या दृष्टिकोनातून जी कागदोपत्री प्रोसेस करायला पाहिजे ती टायमिंगमध्ये होत नसण्याचा हे आजचे हे परिणाम आहेत. आणि त्यामुळे आज 3 महिने त्यांना पगार झालेला नाही आहे. आणि म्हणून आम्ही ही प्रशासनाच्या विरोधामध्ये, शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये ही भूमिका घेतलेली आहे.
सुट्टीमध्ये पगार कट होतो, कारण तासिका तत्वावरती आम्हाला नेमलेलं आहे ना, त्याच्यामुळे जर तास भरले तर पगार देणार.
सुट्टी आम्ही घेत नाही, सुट्टी सरकारी असते.
आम्ही सुट्टी कसं काम असेल तरच, घरी काहीतरी काम वैयक्तिक असेल तर सुट्टी. जर शाळेत आता रविवार असेल किंवा शनिवारचा हाफ डे असतो, परत सण येतात, गणपती, दिवाळी, क्रिसमस वगैरे असे दत्त जयंती, ह्या जर सुट्ट्या असतील तर आम्हाला पगार कट केला जातो.
म्हणजे सर आम्हाला इतर कोणतेही सोर्सेस नाहीच आहेत, म्हणजे
अगदीच काही नाही तर गावात राहतो ना आम्ही.
सोर्सेस इतर कोणतेही नाहीच आहेत आमच्याकडे. तर आम्ही आता 9,000 आम्हाला त्याच्यात आम्ही समाधानाने आमच्या कुटुंबाचं पालनपोषण करतोय, परंतु 9,000 ते आमच्यासाठी पुरेसं नाही आहेत. परंतु अगदीच बेरोजगार राहण्यापेक्षा आम्हाला जे 9,000 मिळतात ना त्याच्यामध्ये आम्ही समाधानाने काम करतोय.
काहीतरी.
कारण आम्ही D.Ed. B.Ed. करून जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाली, आम्हाला अद्यापही अजून CTET TET pass असून सुद्धा नोकऱ्या अजून शासन भरती नसल्यामुळे, शिक्षक भरती नसल्यामुळे आम्हाला नोकऱ्या मिळाल्या नाहीत. मग ह्या 9,000मध्ये जर आम्ही समाधानाने काम करतो आणि आम्हाला जर ते 2-3 महिने झाले जर पगार मिळत नसेल तर आम्ही आमच्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करावं? जर शिक्षकांना 1-1 1.5-1.5 लाख पगार असतो, त्यांचे जर पगार थांबवले गेले आणि तर काय परिणाम होईल याचासुद्धा शासनाने विचार करावा. आणि जर आम्ही एवढ्या कमी पगारामध्ये काम करतोय तर जे काही 2-3 महिन्याचा पगार रखडलेला आहे तो शासनाने आम्हाला लवकरात लवकर द्यावा अशी आमची विनंती आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व रत्नागिरी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आता नळपाणी योजनेचे तांत्रिक व आर्थिक लेखापरीक्षण अहवाल येईपर्यंत भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपले उपोषण तूर्तास स्थगित केले आहे.
जे दिरंगाई होते त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदनं दिली होती, परंतु त्याचा योग्य पद्धतीनं त्यांनी उत्तर न दिल्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबिला होता. परंतु कलेक्टर साहेबांनी त्यांना स्वतः सूचना दिल्यामुळे त्यांनी अनेक कागदपत्रांची पूर्तता आम्हाला करून दिली. अजूनही 10 दिवस त्यांनी आम्हाला मागितले संपूर्ण माहिती देण्याकरता. या संदर्भामध्ये पुन्हा तहसीलदार आम्हाला वेळ देणार आहेत.
त्यांच्याकडनं आलेला त्यांचा अहवाल अधिक आम्हाला मिळालेली माहिती अशी पूर्ण माहिती त्यांना देऊन या विषयावर पुन्हा जी सुरू झालेली कारवाई बंद पडली होती ती सुरू होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
2 दिवसात ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हजर न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकू या आमदारांनी दिलेल्या प्रशासनाला दणक्यानंतर प्रशासन वरमले असून अखेर गुरुवारी 4 जानेवारी रोजी लांजा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी हजर झाले आहेत. त्यानुसार आमदार राजन साळवी व सर्व शिवसेना पदाधिकारी यांनी सकाळी 11 वाजता लांजा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
MBBS doctor मिळावा याकरता आम्ही 2 दिवसापूर्वी सिव्हिल सर्जन फुले मॅडमच्या समेत लांजा तालुक्याच्या ह्या हॉस्पिटलमध्ये बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये ज्या लोकांच्या भावना आहेत त्या भावना आम्ही व्यक्त केल्या होत्या आणि त्या ह्याच्यामध्ये सज्जनपणे आम्ही दम देऊन सांगितलं होतं सिव्हिल सर्जन मॅडमना की या ठिकाणी जोपर्यंत MBBS doctor हजर होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या रुग्णाला टाळं ठोकणार, ही आमची भूमिका त्या ठिकाणी होती. पण आमच्या सर्वांच्या विनंतीला म्हणा, आमच्या दमाला म्हणा, कशालाही म्हणा, प्रशासनाने निर्णय योग्य घेतला आणि आज या ठिकाणी सकाळी शुभम वाघधरे म्हणून डॉक्टर या ठिकाणी रुजू झालेले आहेत. विटेकर सर इथं निश्चितपणे त्यांच्यावरती मार्गदर्शनासाठी आहेत. स्थानिक इथले सर्व डॉक्टर या ठिकाणी आहेतच. निश्चितपणे त्यांचं आम्ही सर्व जनतेच्या वतीने स्वागत केलेलं आहे. मला विश्वास आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये या ठिकाणी इथल्या रुग्णांसाठी ही सेवा अविरत राहील अशा त्याची अपेक्षा करतो. आमचं सर्वांचं त्यांना योग्य ते सहकार्य लाभणार आहे. भविष्यामध्ये अशा तऱ्हेचे आले डॉक्टरना सिव्हिल सर्जन मॅडमनी इथून घेऊन जाऊ नये अशा सूचना, असं चुकीचं काय केलं तर पुन्हा एकदा इथं टाळं ठोकण्याची वेळ आमच्यावर येईल.
रत्नागिरी जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष श्री पांडुरंग पास्टे यांचा नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला आहे. शिर्डी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या sharad pawar गटाच्या झालेल्या शिबिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. पांडुरंग पाष्टे यांचे उत्तर रत्नागिरी जिल्हा संपूर्ण ग्रामीण भागामध्ये मोठे नाव आहे, तसेच मोठी कामगिरी देखील आहे. भाजपमध्ये असताना ग्रामीण भागामध्ये त्यांनी पक्षवाढीसाठी मोलाचे कार्य केले होते. आता भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष पद सोडून त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात भाजपला हा धक्का मानला जात आहे. पेण शहरातील PSMS English medium junior primary स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत कम्युनिटी हेल्पर्स या सामुदायिक मदतनीसच्या प्रकल्पाची मांडणी केल्यामुळे अनेकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. 30 डिसेंबर रोजी PSMS शाळेमध्ये विद्यार्थ्यांना कम्युनिटी हेल्पर्स या विषयाला धरून विषय दिला असता त्यांनी आपापल्या पद्धतीने सामाजिक कार्य, सामाजिक जीवन आणि समृद्ध जीवन यांची मांडणी करून ते देखावे हुबेहूब साजरे करत त्यांची माहिती भाषणांच्या माध्यमातून उपस्थितींना दिल्यामुळे त्यांच्या या छोट्याशा गोडव्यापणाचा आणि आणि कला कौशल्याचा सर्वत्र कौतुक होत असून याकरिता शाळेच्या अध्यक्षा, सदस्या, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.